हे सातत्यानं पूर परिस्थिती निर्माण होणं, तेही वेगवेगळ्या भागांमध्ये, जिथं पाऊस पडत नव्हता तिथे सुद्धा, हे सुद्धा हवामान बदलामुळेच होतंय का?
हो, नक्की.
बर.
म्हणजे आपल्याला आपला बराच वेळ असा गेला सुरुवातीला, म्हणजे धोरणकर्त्यांचा सुद्धा आणि शास्त्रज्ञांचा सुद्धा, की हवामान बदल हा निसर्ग चक्राचाच भाग असतो, की दुष्काळ, पूर, अतिवृष्टी, गारपीट होतच असते, असा बराच सुरुवातीचा वेळ गेला आपला.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्याचं एक साधं गणित आपण जर बघितलं की एक सत्तर वर्षाचा शेतकरी आहे, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला जर विचारलं की तुझ्या आयुष्यामध्ये किती दुष्काळ, किती अतिवृष्टी तू पाहिल्या, तर त्याची जी संख्या आहे ना ती चार पाच असं तो सांगेल.
बरोबर.
पण आता चाळीस वर्षाच्या तरुण शेतकऱ्याला जर विचारलं आपण तर त्याची वीस वर्ष हे शेतीला पूरक पाऊस नसण्याची आहे त्याच्या चाळीस वर्षातली.
हम्म.
आणि तिथं आपल्याला हवामान बदल संकट हे किती मोठं आहे ह्याची नोंद घ्यावीच लागेल. आपण ते घेत नाही हा दुसरा भाग, वेगळा भाग, किंवा आपलं ते दुर्दैव म्हणावं लागेल. पण तिथं ती संकट की मी चाळीस वर्षाचा आहे आणि माझ्या वीस वर्षामध्ये तीन चार वर्ष दुष्काळाची गेलेली आहेत, तीन चार वर्ष अतिवृष्टीची गेलेली आहेत, एखाद्या वर्षी पावसामध्ये मोठ्या खंडाची गेलेली आहेत.
हम्म.
म्हणजे थोडक्यात एका वाक्यात की शेतीला पूरक पाऊस नसणं ह्याची माझ्या चाळीस वर्षाच्या शेतकऱ्याच्या आयुष्यातली वीस वर्षे तशी आहेत. त्यामुळं हे संकट हवामान बदलामुळेच आहे हे आपल्याला मान्यच करावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
काही वेळा असं बोललं जातं की हो, पूर्वी पण येत होते दुष्काळ, पूर्वी पण अतिवृष्टी होत होती, पूर्वी पण पूर होत होता, पण ह्याची जी तीव्रता आहे आणि वारंवारता जी आहे ही खूपच गंभीर गोष्ट आहे की वारंवार ते होणं.
हम्म.
म्हणजे तुम्ही एक साधं गणित बघा की आपण काय करतो, एवढं सगळं बदलत असताना सुद्धा आपली धोरणं आणि आपला जो काम करण्याची पद्धत किंवा रीत आहे ना ती बदलत नाही. आपण अजून सुद्धा पाऊस मोजतो. कसा मोजतो की सरासरी एवढा झाला, सरासरी पूर्ण केली, सरासरीच्या एकशे तेरा टक्के झाला असं मोजतो. पावसाचे दिवस मोजले की आपल्याला या संकटाचा वेगळा पैलू लक्षात येतो की पावसाचे दिवस पाहिजे होते साठ सत्तर चार महिन्यातले, पंचेचाळीस पासून पुढं, पण पावसाचे दिवस असतात बावीस तेवीसच आणि सरासरी तेवढी गाठलेली असती.
ते कसा? हम्म. बरोबर. आणि सरासरी?
म्हणजे बावीस दिवसामध्ये चव्वेचाळीस दिवसाचा पाऊस पडतो.
हम्म.
परत पावसाचे तास सुद्धा महत्वाचे असतात की जो दिवसभराचा पाऊस पडायला पाहिजे तो काही तासात नव्हे काही मिनिटात पडतो.
बरोबर. हम्म.
तुम्ही मराठवाड्याचा उल्लेख केला, मागच्या वर्षी मराठवाडा दोन वर्षापूर्वी पूर्ण देशभरामध्ये साधारण एकशे पंचवीस का एकशे पस्तीस ढगफुटीच्या घटना झाल्या पूर्ण देशात.
हम्म.
त्याच्यातल्या पंचेचाळीस घटना तुम मराठवाड्यातल्या आहेत. म्हणजे ती तीव्रता लक्षात घ्या की देशाच्या पण देशामध्ये एवढ्या झालेत आणि त्याच्यातल्या पंचेचाळीस मराठवाड्यात झाले ढगफुटीचं.
हम्म, हम्म. मराठवाडा.
तर हे सगळं जे आहे ना की आपण काय करतो, सरासरी एवढा पाऊस झाला, एवढा मिलीमीटर झाला की अतिवृष्टी म्हणायची, एवढा मिलीमीटर, असं नाही मोजून.
हम्म, हम्म,
शेतीला पूरक पाऊसच पडत नाही. दहा दिवसाचा पाऊस एका तासात पडणार, महिनाभर परत खंड पडणार, परत महिन्यानंतर तीव्र पावसाला सुरुवात होणार, त्याच्यानंतर तो पडतच राहणार.
हम्म.
अशा पद्धतीनं खंड परत सातत्यानं पडत राहणं, कमी वेळात खूप पाऊस पडणं, नको त्यावेळेस तो पड पडत राहणं, म्हणजे ज्यावेळेस मान्सून परत जायला पाहिजे होता, आता रब्बीच्या पेरण्या करायची लगबग सुरू व्हायला पाहिजे होती, त्यावेळेस आपल्याकडे नेमका महापूर आला होता.
बरोबर आहे.
त्यामुळे रब्बीच्या पेरण्या अजून काही भागामध्ये अजून शक्य झालं नाही.
रखडलेले आहे.
हा, म्हणजे नोव्हेंबरच्या मध्यावर आपण चर्चा करतोय, अजून रखडलेले. आणि भारतासारख्या देशाला तर हे संकट, म्हणजे मी तर त्याला महासंकटच म्हणेन. कशामुळे माहित आहे का, की जगातले पंचवीस टक्के शेतकरी भारतात राहतात.
हम्म, हम्म, हम्म.
एकूण शेतकऱ्यापैकी ब्याऐंशी टक्के शेतकऱ्यांची शेती ही पावसावर अवलंबून आहे. मान्सून कधी येणार, पाऊस कसा पडणार, त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं असेल, त्याचं प्रमाण कसं असेल, हे सगळ्यावर त्याची आधारित शेती. आणि ब्याऐंशी टक्के जर शेतकरी तसा असेल आणि जगातला अठरा टक्के लोकसंख्या भारतात राहत असेल आणि त्या ब्याऐंशी टक्के लोकांची शेती धोक्यात येत असेल, तर आपल्या पुढे शेतकऱ्यांचे प्रश्न तर आहेतच, शेतकऱ्यांनी शेती कशी करावी, पण अठरा टक्के लोकसंख्यांच्या अन्न सुरक्षेचे आणि पोषण सुरक्षेचा सुद्धा हा प्रश्न आहे.
हम्म. प्रश्न आहे.
पण आपण तसा एवढा व्यापक विचारच करत नाही. आपण आपला जो आहे ना, आपला विचार शेतकरी हा भाग म्हणजे शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी पर्यावरण, शेतकरी, सुपोषण, अन्न सुरक्षा, नैसर्गिक संसाधन सुरक्षता, रोजगारांची सुरक्षितता, अशा व्यापक पटावर तो प्रश्न बघायला पाहिजे. पण आपण हा हवामान बदलाचा प्रश्न अजून पण शेतकऱ्यांच्या ह्याच्यात बघतोय, तर त्यामुळे हे महासंकट आहे असं म्हणलं तरी अतिशयोक्ती अजिबात ठरणार नाही.
बरोबर.